तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया वेंगुर्ल्याच्या कुमारी कमल तथा माई पंडित यांनी लिहिलेली आठवण, फुलला गुरुस्मृतीचा रम्य सोनचाफा या शीर्षकांतर्गत या आठवणीचा भाग 8. माझ्या एक वर्षाच्या वास्तव्यात स्वामींशी अगदी मोजक्या शब्दात काहीतरी पारमार्थिक चिंतन करण्याची, त्यांना एखादा अभंग ऐकवण्याची, अगर ज्ञानेश्वरीचं अल्प वाचन करण्याची सुसंधी मला कधीच मिळाली नाही. माझी ज्ञानेश्वरी वाचण्याची पद्धत बहुतेक सर्वांना आवडे. शुद्ध आणि सुस्पष्ट उच्चार आणि अर्थानुकूल वाचन असावं यावर आप्पा भर देत. माझ्या स्पष्ट आणि शुद्ध वाचण्याबद्दल इतरांकडून त्यांनी बऱ्याच वेळेला ऐकलं होतं. श्री ज्ञानदेवीची पारायणं आश्रमात होणार होती. त्यावेळी ते मला म्हणाले की मूळ ज्ञानेश्वरी वाचताना एकदा तरी तो ग्रंथ नीट वाचला पाहिजे, पण तू त्याला अपवाद आहेस. आमच्या काही पारमार्थिक शंका असल्यास स्वामी सत्यदेवानंदांकडे जाण्यास ते आम्हाला सुचवीत. त्यांच्या सान्निध्यात राहून आम्ही विवेकाचे आणि वैराग्याचे धडे घ्यावेत अशी त्यांची मनापासून अपेक्षा असे. साधकानं नेहमी प्रसन्न असावं असं ते म्हणत. एकदा शारीरिक व्यथांनी संत्रस्त झालेली एक स्त्री अप्पांकडे येऊन आपली कहाणी सांगत होती. आप्पा आशीर्वाद आशीर्वाद असं म्हणून तिचं सांत्वन करीत होते आणि मधून मधून तिला उपदेशाचं अमृत पाजत होते. पण प्रत्येक वेळी ती आप्पांना म्हणायची, स्वामी मला हे जमायचं नाही, मला तेही जमायचं नाही, माझ्याकडून काहीही उपासना व्हायची नाही. त्यावर आप्पा तिला म्हणाले, सोहम स्मरणी सावधान, तो नित्य निर्भय शांत प्रसन्न, अलिप्तपणे करी सहन देहदुःख. देहदुःख नाना यातना ती ईश्वराचीच करुणा, ऐसी विवेके ठेविता धारणा खेद कैचा. हर्ष शोक सुख दुःख देही द्वंद्वे स्वाभाविक, मन करोनी अंतर्मुख स्वरूपी ठेवी. घरातील कामकाज करीत असताना अंतरी देवाचं स्मरण असावं. आपण आनंदात जन्मलो, आनंदात जगायचं आणि आनंदात विलीन व्हायचं. हा गुरुमुखातील बोध ऐकून तिचं बरंच समाधान झालं. वेंगुर्ल्याच्या कुमारी कमल तथा माई पंडित यांनी लिहिलेल्या फुलला गुरुस्मृतीचा रम्य सोनचाफा या आठवणीचा हा होता भाग 8वा. उद्याच्या भागात आपण याचा 9वा भाग ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.